मालेगाव तालुक्यातील एका गावात घडलेल्या अत्यंत अमानुष घटनेच्या निषेधार्थ आज पारोळा शहरात सुवर्णकार समाजाच्या वतीने विराट मूक मोर्चा काढण्यात आला. एका चिमुकलीवर अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून खून केल्याच्या या क्रूर घटनेमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. पीडितेला न्याय मिळावा आणि क्रूर मारेकऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी शेकडो समाज बांधवांनी शांततेत मोर्चात सहभाग घेतला. हा मूक मोर्चा पारोळा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी समाज बांधवांनी अत्यंत तीव्र भावना व्यक्त करत मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. अशा विकृत प्रवृत्तींना समाजात थारा मिळू नये यासाठी कायद्याने कठोर भूमिका घेणे आवश्यक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या मागणीसंदर्भात सुवर्णकार समाजाच्या शिष्टमंडळाने नायब तहसीलदार अनिल पाटील आणि पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले असून या प्रकरणात तपास जलद गतीने होईल व पीडितेला न्याय मिळेल असे आश्वासन दिले आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात एक लहानसा परिवार, दुसाने सरनेम असलेला परिवार राहत आहे. त्यांच्या चिमुकलीला समोरच्या खैरनार नावाच्या राक्षसाने अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केलेला आहे. खुनाची पार्श्वभूमी आम्ही जाणून घेतली असता त्यांचे दोन महिन्यापूर्वी अंतर्गत गल्लीमध्ये काही छोट्याशा कारणामुळे वाद झाले होते. त्या वादाची परिसीमा इतकी झाली की त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार करून दगडाने ठेसून अतिशय निर्घृणपणे खून केलेला आहे. मला पोलीस प्रशासनाला अभिनंदन करेल की त्यांनी दोन चार तासात आरोपीला अटक केलेली आहे. आता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत की आमच्या या घटनेचा आम्ही आता आचारसंहिता चालू असल्या कारणाने फीत लावून मूक मोर्चा आमच्या सर्व महिला भगिनी आणि आमचे सदस्य आणि गा नागरिक पारोळा शहर शहर सराफ सुवर्णकार असोसिएशन सुवर्णकार असोसिएशन यांच्या वतीने तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत. आमचं डॉक्टर असोसिएशन देखील आम्हाला संपूर्णपणे आमच्या या मराठा सेवा संघ देखील, छावा संघटना देखील, मॉर्निंग ग्रुप देखील आणि पारोळा शहरातील तमाम जो सर्व संघटना आहेत त्यांचा आम्हाला संपूर्णपणे पाठिंबा आहे. ती देखील आमच्या या मूक मोर्चामध्ये सामील झालेली आहेत. अतिशय समाजाला विघा विघातक अशी ही घटना आहे. अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून आम्ही या आरोपीला फाशी मिळावी, त्याच्या विरुद्ध फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालू होऊन त्याला फाशीच मिळावी अशी आमची मागणी राहील. त्यासाठी आम्हाला काही करावं लागलं, जिल्हाधिकारीकडे जावं लागलं, मुख्यमंत्री महोदयांकडे जावं लागलं तरी आम्ही जाऊ. आमची शक्ती कधीच कमी पडणार नाही. अहिर सुवर्णकार समाज हा जरी छोटा असला तरी मानापानाने आम्ही त्यांच्या सर्व आमच्या महिला भगिनींना घेऊन आम्ही मुंबईला देखील आंदोलन करायला तयार आहोत. जर सरकारने आमचं म्हणणं लवकरात लवकर नाही याच्यावर न्याय दिला तर आम्ही मोठं आंदोलन छेडण्यास देखील तत्पर आहोत. आम्ही तहसीलला आता विनंती करतो की त्यांनी आमची ही मागणी वरिष्ठांपर्यंत मा मार्फत ही आमच्या मागणीला आम्ही न्याय मिळवून द्यावा व त्या नराधमास राक्षसाला फासावर लटकवण्यात यावं अशी आम्ही जाहीर मागणी करतो. यानंतर आदरणीय डॉक्टर योगेंद्र पवार.